गणपती बाप्पा मोरया.
माझ्या घरी असतो, पाच दिवसाचा गणपती असतो.
आमच्याकडे असायचा सुरुवातीला, पण अं, माझा भाऊ गेला लहान, तेव्हापासून आम्ही बंद केलं.
स्कूलमध्ये आम्हाला कॉम्पिटिशन असायची गणपतीच्या वेळेस, अ, गणपती पेंट करून आणायचा. हा बालगणेश असं नाही, असा गुबगुबीत छान गोंडस गणपती.
आणि किती प्रयत्न केला तरी तो बालगणेशच होणार.
असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावता ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावता ग.
मानाचा शान्वी गणपती.
शान्वी गणपती.
बाप्पा विराजमान सगळीकडे होण्यासाठी तयारी सुरू आहे आणि असाच काहीसा टास्क आहे जो तुमच्या लाडक्या कलाकारांना मी दिला आहे. माझ्यासोबत अक्षर आणि पूजा आहेत. हॅलो, दोघांचं स्वागत आहे लोकमत.
नमस्कार, thank you.
त्यांना आधी इंटरव्ह्यूच्या आधी टास्क थोडा सांगितला होता, तर दोघं त्याच्यात गुंतलेत की नेमकं काय करायचं आणि कसं बनवायचं आहे, राईट? बरं, सगळ्यात आधी तुम्ही खूप गोड दिसताय आणि ॲज युजल जसं दरवेळेला कॉस्ट्यूममध्ये काहीतरी वेगळेपणा असतोच, याही वेळेला तर मला आधी तुमच्या कॉस्ट्यूमबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हा कॉस्ट्यूम खरं तर याच्यावरती खूप विचार करून, रिसर्च करून चॅनलने दिलेला आहे. <laughs> स्टार प्रवाहाच्या टीमचं अभिनंदन करायला हवं की त्यांनी आम्हाला अशा पद्धतीचे पोशाख परिधान करायला लावलेत, अं, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार.
आणि स्टार प्रवाहाचा एक म्हणजे खासियत असं म्हणेन मी की मराठमोळी असतं, कितीही काही ट्विस्ट असलं तरी, म्हणजे अ, ग- आरती असू देत किंवा थोडं वेस्टर्न असू देत किंवा थोडं कॅज्युअल असू देत, डान्स किंवा फॉर्म काहीही असला तरी मराठमोळी टच असतोच असतो. त्यामुळे आत्ताही मला तसं बघायला गेलं तर असा गाऊन पॅटर्न आहे, पण अ, त्यातही पैठणीचं मला केलं गेलं आहे, पैठणीचे बुट्टे आणि हे सगळं लेस वगैरे, आणि त्याला पण पैठणीची बॉर्डर देण्यात आली आहे आणि प्लस त्यांचे कलर कॉम्बिनेशन्स पण कमाल असतात, त्यामुळे all credit to Star Pravah.
Yes, so आता आपण टास्क दिलाय, ते टास्क करता करता आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. बरं, त्यांना एक दोन टास्क दिले होते, त्याच्यापैकी एक त्यांनी निवडलाय. अं, काय करायचं ठरवलं फायनल?
आम्ही हेच, हा गणपती
इको फ्रेंडली.
चालेल, इको फ्रेंडली.
म्हणजे काय आता काय डोक्यात प्लॅनिंग चालू आहे? असं ऑलरेडी कधी केलेला लहानपणी आठवतोय का काय?
डायरेक्ट पोट करायला घेतलं.
<laughs> खरंय.
मग मी आजूबाजूचं करते काहीतरी, मी पाय वगैरे करते.
पण ह्याच्या आधी लहानपणी कधी अशी थोडीशी मेहनत बाबा क्लेपासनं गणपती बनवलाय और मातीचा, आता तर शाडूच्या अ, मूर्ती आहे.
अ, स्कूलमध्ये आम्हाला कॉम्पिटिशन असायची गणपतीच्या वेळेस, अ, गणपती पेंट करून आणायचा. तर म्हणजे असा मी क्लेने कधीच नाही केला आहे, पण आम्ही पेंटिंग्ज वगैरे खूप सुंदर काढायचो. त्यात रांगोळी पण असायच्या, रांगोळीचे अ, गणपतीची अशी इमेज वगैरे, त्यामुळे ती मज्जा मी केली आहे स्कूलमध्ये.
अक्षर हसत होता, काय किस्सा आहे का अक्षरच्या मनात?
नाही, मला एकदम आठवलं. मी म्हणत होतो की काही नाही केलं म्हणून.
आपण अ, बघतोय ते की गणपतीचे एक एक अ, हा
पार्ट मेकिंग चा चालू आहे, वर्कशॉप.
तर तुमच्या दोघांकडे गणपती असतो की नाही घरी?
हो, माझ्या घरी असतो. पाच दिवसाचा गणपती असतो आणि अ, मला आठवतंय पहिल्या गणपतीच्या वेळेस बाबांनी खूप कौतुकाने नारळातला गणपती तयार केला होता. म्हणजे अख्खा असा नारळ उभा केला होता आणि त्यात छोटूसा आमचा गणपती होता. त्यासाठी खूप मेहनत, म्हणजे ते टोपलं, मग त्याला बेस, त्याचं वरचं सगळं आणि मग ते ओरिजिनल नारळासारखं वाटावं म्हणून नारळाचं कवर लावून आतमध्ये कापूस वगैरे लावून तसा छोटा गणपती तयार केला होता. मी तर खूप लहान होते, पण मला खूप गंमत. त्यामुळे हे जे येतं की आपण पण ह्यावेळेस काहीतरी करूया.
आणि अक्षरकडे गणपती किती दिवसांचा असतो नसतो काय?
आमच्याकडे असायचा सुरुवातीला, पण अ, माझा भाऊ गेला लहान, तेव्हापासून आम्ही बंद केलं. अ, पण त्याला खूप आवडायचं, म्हणजे त्याच्याबरोबर सगळ्या गोष्टी करायचो मी. म्हणजे अ, गणपतीचे दहा दिवस एकतर दोन वेळा आरती वगैरे सगळं, त्यावेळेसचे सगळे ती ती सगळी गंमत, मोदक बनवणे, विसर्जन, आणि तो खूप एन्जॉय करायचा ते.
मोदक बनवायला किती आवडतात आणि खायला किती आवडतात? म्हणजे किती अ, एका वेळेला जर किती मोदक दिले तर दोघं खाऊ शकतात?
बनवायला किती आवडतात, अ, खायला किती आवडतात हा प्रश्नच चुकीचा आहे. एक वेळ बनवायला किती आवडतात हा प्रश्न असू शकतो. अ, मला मला आवडतं म्हणजे कुक करणं किंवा वेगळे-वेगळे पदार्थ बनवून बघणं, हे याची मला आवड आहेच. त्यामुळे मोदक मी घरी असताना आई चतुर्थीच्या वेळेस वगैरे मदतीला ये वगैरे असं करून मी मोदक बनवलेत बऱ्याचदा. पण उकडीचे मोदक मला एकदम ऑथेंटिक वेमध्ये ट्राय करायला यावर्षी नक्कीच आवडेल.
अरे वा. अक्षरने कधी मदत केली आईला?
हो, केली आहे ना, पण अ, त्याच्यात म्हणजे तिचं काम वाढलंय.
काय झालंय मग त्यानंतर मोदकाचं?
<laughs> हां, काम वाढलंय एवढंच. त्यामुळे मदत मी कायम करतो, फक्त काम वाढू न देता करण्याचा प्रयत्न जास्त आहे.
बरं, आता थोडंसं त्यांना गणपती बनवू दे. येस, काहीतरी गणलंय वाटतं का नाही? ते डिस्कस डिस्कस करतायत.
सोंड मी घेतली होती ना, सोंड माझी पिवळी आहे. मग सोंड माझी का ना पिवळ्या ह्याची करू ना.
हां, चालेल चालेल. मी ऑरेंज कलरची सोंड करते.
हां हां,
ठरलंय ठरलंय, काही अजिबात गडबड नाही, अजिबात.
संपव, संपव, छान गणपती बनव आणि आम्हाला दे मस्त. आणि या आजच्या सोहळ्यानिमित्त आज कुठ आज काहीतरी परफॉर्मन्स आहे, राईट? तुम्ही परफॉर्मन्स केलाय, ऍक्ट केलाय, ते प्रेक्षकांना जाणून घ्यायचं.
ते ते तुम्हाला कळेल.
डान्स केलाय की ऍक्ट केलाय?
<laughs> आता
डान्स ऍक्ट केलाय. <laughs>
सगळं सांगितलं तर बघण्यात मजा नाही येणार, पण डान्सही आहे आणि ॲक्टही आहे, त्यामुळे गंमत गंमत आहे.
आणि याच कॉस्ट्युम मध्ये आहे की वेगळ्या?
ऍक्टिंग केली आहे त्यामुळे डान्स.
तो लबाड आहे, तो नेहमी ऍक्टिंग करतो की त्याला डान्स येत नाही, पण परफॉर्मन्सच्या वेळेस तो.
नाही, यावेळेस बोलू नको असं काही, इतर वेळेस ठीक आहे.
यावेळेला प्रॅक्टिस झाली नाही?
नाही झाले ना, प्रॅक्टिस खूप छान झाली, पण ठीक आहे. नाही, एन्जॉय केला आम्ही दोघांनी, खूप एन्जॉय केलं, जे महत्वाचं आहे त्यातलं.
गहन डिस्कशन चालू आहे कसं काय करायचं आणि पूजा प्रत्येक वेळेला अक्षरला विचारते हे असं करून आणि अक्षर एक नंबर <laughs> तू हे कर, तू पुढे जा, मी आहे.
शांतनू सूर्यवंशी कायम गाईड करतोच ना पल्लवीला, ते गरजेचंच आहे. आणि हा थोडा
अक्षरचा हात राहिले.
हो, गोड दिसतोय आणि एकदम.
हा
याचंच करूया ना.
त्याचंच करूया.
आणि तोंड तू हात कर असे छोटे छोटे, मी तो ए ए ठीक आहे, अजून त्याला मान धरता येत नाही.
नाही, त्याला <laughs>
अजून मान धरता येत नाही.
एकसो एक कमेंट्स आहेत. <laughs> पूजाला नाही म्हणता म्हणता सगळं जमतंय पूजाला. पूजा उगाच बोलते की अरे मी ट्राय करते आणि असं काय.
हो, मी अक्षरकडून शिकले, तो डान्स बद्दल असं बोलतो.
एका झटक्यात एक छोटासा डेमो बघितला आधी आणि मग नंतर म्हणाले की नाही आपण बनवू शकतो आणि तिने बनवायला घेतलंय आणि ते छान झालंय. ऑलमोस्ट गणपती रेडी होतोय आता.
थांबा थांबा.
<laughs> आता फक्त हात डोळे राहिलेत.
हा, वाटतात ना.
हो हो वाटतंय.
वाटतात.
आम्हालाही बघताना मजा येते खरं तर की छान काहीतरी तुमच्या हातून घडतंय आणि आम्हाला म्हणजे असं अभिनयाव्यतिरिक्त आम्हाला तुमच्या वेगळ्या कला पण दिसतायत या.
करायचं होतं मला.
हा, चालेल.
हां, आता आता काय काय बनवतात, काय राहिलंय आता?
टोपी, मुकुट,
ओय. <laughs>
बरं, या मुकुटामध्ये पण काही कलाकारी अ, पूजाची चालू आहे.
वेगळं टच काहीतरी.
पूजा काहीतरी वेगळं करते, म्हणजे मुकुट मुकुट करत नाहीये वाटतं ती, काहीतरी छान वेगळं बाल गणेशा सॉर्ट ऑफ काहीतरी.
हा, असं समथिंग ट्विस्ट, असं हॅट.
करेक्ट.
<laughs> विचार तर चष्मापर्यंत होता, पण एवढं नाही. <laughs>
कारण आपण भरपूर गणपतीची रूपं बघतो आणि त्या अ, मूर्ती अशा छान असतात, काही बालगणेशाची रूपं असतात आणि अ, वेगळा चष्मा घातलेला, पुस्तक वाचताना वगैरे असा. असं छान तू क्रिएटिव्हिटी दाखवू शकतेस पूजा.
पुस्तक वाचताना तर नक्कीच, पण कारण स्वाभिमानी गणपती आहे आमचा.
स्वाभिमानी गणपती, खरं.
पूजाला सगळं परफेक्टच हवंय.
पण मग ते नुसतं टोप्या.
मोदक वाटेल. मग असेच हॉरिझॉन्टल.
हा, गोल गोल असं काहीतरी काहीतरी करूया आपण.
फायनली.
वा, एक नंबर.
छान आमचा असा गणपती.
हा, आता आपण त्याला असं प्रेक्षकांना दाखव.
उंदीर मामा राहिला.
उंदीर मामा
उंदीर मामा पर्पलचा कर.
याचा ना बरोबर आहे ना.
छोटू मोटू मस्त गणपती रेडी झालाय. डोक्यात माझ्या मते असं बालगणेशाचं स्वरूप होतं का तुझ्या?
हा, बालगणेश असं नाही, असं गुबगुबीत छान गोंडस गणपती.
आणि किती प्रयत्न केला तरी तो बालगणेशच होणार.
<laughs> ते पण आहेच.
ओके. पूजाला माझ्या मते अशी आवड आहे वाटतं की खूप क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह गोष्टी करत बसते ना. आता तिला उंदीर पण बनवायचाच आहे. बघ, त्याने उंदीर बनवला की वेगळा मासा दिसतोय मला तर.
सॉरी,
मासा नाही, नाही, चांगलं केलंय, चांगलं केलंय, चांगलं केलंय, असं काही प्रॉब्लेम नाही.
मी शेपूट काढण्याचा प्रयत्न केला.
पूजा त्याला शेप देते आता थोडासा.
ते आहेच ना, शांतनूला पल्लवी मदत करणार आणि पल्लवीला शांतनू, त्यामुळे हा छोटूसा असा वाटतंय वाटतंय वाटतंय.
बरं, आता ह्या एवढा छान गणपती विराजमान झालाय, त्यांनी छान तो साकारलाय, तर माझ्या मते एक छान गाणं, गणपती आता विराजमान झालाच आहे तर त्याच्यासाठी खास गाणं बोल म्हणायचं असेल तर कुठलं म्हणायचं?
नाव सुचलंय, मानाचा शान्वी गणपती,
शान्वी गणपती.
शांतनू पल्लवीचा गणपती. पण गाणं माहिती नाही, गाण्यासाठी आता खूपच
काहीतरी एखादं गुणगुणत असतो आपण गणपती बाप्पा आला की, तर बाप्पाचं तुमचं फेवरेट सॉन्ग असेल कुठलं?
माझ्याकडे नको बघूया.
<laughs>
चिक मोत्याची मान
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक तोळ्याची माळ ती ग तीस तोळ्याची ग, असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावता ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावता ग.
ओळ्यांची ग ना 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 Ganpati Bappa Morya.
Thank you so much. आज या निमित्ताने आम्हाला तुमची कलाकारी, तुमची क्रिएटिव्हिटी पाहायला मिळाली आणि छान बाप्पा
आम्हाला सुद्धा आमच्यातली क्रिएट
छान बाप्पा साकारला गेला आणि प्रेक्षकां तुमच्या लाडके जे प्रेक्षक आहेत ते बघतील आणि त्यांना आवडेल आणि छान छान कमेंट्स करतील हे पाहून. आणि
दिलाय आम्ही बाप्पाला.
Correct.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.
Thank you so much.